माऊली, वडापाव खायचा का?
खाऊ ना.
तर हळूच हळूच, गाड्या आहे तिकडं.
खाऊ.
तर मित्रांनो, आम्ही आलोय आता सायखेड्यात राज वडापाव सेंटरवर. माऊलीला खायचा आहे वडापाव.
पप्पा, मला इथं बसा ना.
वर बसायचं.
हा.
तर बघा मित्रांनो, आम्हाला हे दोन वडे दिले माऊलीला आणि मला.
पप्पा
पडला असता आता.
चावी घे.
माऊली, गाडीत खायचा का वडा?
आ?
गाडीत बसून खायचा?
हा, थांबा ना, गाडी लॉक करू द्या.
माऊली गाडी लॉक करतोय.
पप्पा, गाडीत बसून खाऊ.
गाडीत बसून खातो?
हा.
बर, माऊलीला वडा गाडीत बसून खायचा आहे. उघड. लॉक केली ना?
चावी घेतो.
लॉक खोल आता. माऊली आता गाडीचं लॉक खोलतोय. बस.
चावी.
हा वडापाव आता इथे ठेवतो. गाडीत फक्त सांडू नको खाली हा.
हा.
अजून लागलं तर सांग, परत बोलू आपण.
खायचं नाही. दोन खाईल, दोन.
दोन खाशील?
हा.
बर बर. मम्मीला घ्यायचं का घरी?
घेऊ ना. इथं खाऊन घेऊन मम्मीला नेऊ.
बर. तर वडापावामध्ये बघा कांदा दिलाय, हिरव्या मिरच्या पण आहे आणि बटाटवडा पावामध्ये टाकून दिलाय.
बटाटा आहे. बटाटा आहे. हा, बटाटा.
छान आहे का?
तुमच्या तिथं बनवून ठेवलाय.
बर बर, मी पण खातो. तर मित्रांनो, गॅस टाकी घ्यायला आलो होतो. गाडीत गॅस टाकी आहे. तर माऊलीला भूक लागली होती. माऊली म्हणे वडापाव खायचा आहे, म्हणून इथं थांबलो होतो राज वडापाव सेंटरला. तर या ठिकाणी बरीच गर्दी असते. याच्याच बाजूला अजून एक वडापाव असतो पाठीमागे बघा, बेलेकरचा वडापाव. त्यांचा 2-3 तास चालू असतं वडापावचं दुकान. तर दोन्ही गाड्यावर अतिशय छान वडेपाव मिळतात.
किती आले?
50 रुपये. चाल, निघायचं घरी?
हा.
चलो. मित्रांनो, शीतलसाठी घेतलं हे पार्सल. आता निघालोय घरी.
गाडी लावून चला.
उघड घे.
पप्पा, लय भारी होतो वडे आणि चला जाऊ घरी गाणं लावून.
हा? तर मित्रांनो, माऊलीला इतके वडे आवडले, माऊलीनी 2 वडे खाल्ले मस्त. मी पण 2 वडे खाल्ले आणि काही पार्सल घेतले घरी शीतलला.
पप्पा, थांबा, मी गाणं लाव.
तर आता आम्ही गॅस टाकी भरली आहे बघा, पाठीमागे गॅस टाकी आहे. आता आम्ही निघतोय घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय. बाय.